पंचवीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान महारेशीम अभियानाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यात महारेशीम अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाच्या चित्ररथाला पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मंगळवारी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, जिल्हाधिकारी शैलेश नवाल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसोबतच जोडधंदा मिळावा त्याकरिता रेशीम उद्योग एक चांगला पर्याय समोर येत आहे. पंचवीस जानेवारीपासून सुरू झालेल्या या अभियानादरम्यान जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशीम उद्योगाबाबत माहिती देण्यात येणार आहे. एक एकर सिंचन शेतजमीन असणारा शेतकरी मनरेगामार्फत या उद्योगासाठी नोंदणी करू शकतो. एकंदरीत कुटुंबाला हातभार लावण्यासाठी सदर उद्योग वरदान ठरत आहे. सन दोन हजार एकवीस ते बावीस करिता जिल्ह्यांमध्ये दोनशे एकरवर रेशीम उद्योगाचे नियोजन करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या उद्योगासाठी नोंदणी करण्याचे आवाहन प्रादेशिक रेशीम कार्यकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे.
त्या ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्यात काही तालुक्यामध्ये आपण नवीन गावाची निवड केलेली आहे. ज्या गावामध्ये इच्छुक शेतकरी आपल्याकडे आलेले आहे त्या गावामध्येच आम्ही आता समोरचं नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जे गावं निवडले आहे त्या गावामध्ये आम्ही जाऊन शेतकऱ्याला तिथल्या माहिती वगैरे देऊन रोजगार सेवक, ग्राम ग्रामसेवक यांना सगळ्यांना पूर्ण पहिले पत्र देऊन त्यांच्यामार्फत आम्ही सं त्यांच्या मिटिंगा अटेंड करून त्यांना काय डॉक्युमेंट लागते, त्याचे फायदे काय आहे हे सगळं समजून सांगणार आहे. तसेच आपल्या इथे जो यावर्षी दोनशे एकराचं जर नियोजन आम्ही केलेलं आहे, दोनशे एकराचा लक्ष्यांक आला आहे शासनाकडनं, तर त्याच्या मुख्यालयाच्या स्तरावरून आम्हाला जे त्यांनी नियोजन करून दिलं आहे त्याप्रकारे आम्ही आता समोरचं हे अभियान राबवणार आहे. आता आपल्या बडनेऱ्यामध्ये उपबाजार समितीमध्ये त्याची को कोष विक्रीची व्यवस्थासुद्धा आता लगेचच होणार आहे. त्यामुळे शेतक आपल्या जिल्ह्यासाठी आणि या विदर्भातल्या तसेच आपल्या amravati डिव्हिजनमध्ये त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. आता नवीन नियोजनांमध्ये आम्ही ऑनलाईनसुद्धा प्रशिक्षण आता आयोजित करीत आहोत आणि त्याचं जे अज अजून अजून दुसऱ्या योजना शासनाच्या आहे ज्या शेतकऱ्याला दुसऱ्या सध्या फंड कमी असल्यामुळं आम्ही त्यांना त्या विषयावर काही आम्ही हे नाही केलं.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.